तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजपासून आपला कॅपकटचा मास्टर क्लास चालू होणार आहे आणि त्यामध्ये आपण व्हिडिओ एडिटिंगशी रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी शिकणार आहे. त्या पण थोडक्यात आणि सविस्तर दोन्ही पण तुम्हाला शिकायला भेटणार आहे. आज फक्त इंट्रोडक्शन राहणार आहे, काय काय गोष्टी शिकायला भेटतील. तर चला तर मग कुठल्या वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी जो पहिला प्रश्न असतो सर्वांचा की कॅपकटमध्ये म्हणजे CapCut कुठून डाउनलोड करायचं, तर CapCut सिम्पली तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये राहील, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि जे काही नवीन व्हर्जन आहे कॅपकटचं ते तुम्ही डाउनलोड तिथून करू शकता. कुठलाही कॉपीराईटचा इश्यू येत नाही, काही नाही. फक्त यूज कसं करायचं ते सांगून देते आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, एक व्ही पी एन लागणार आहे. तर प्ले स्टोअरला यायचं तुम्हाला सर्वात आधी. तर प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर इथे सर्च करायचं तुम्हाला Proton V P N. Proton V P N केल्यानंतर अशा प्रकारे एक व्ही पी एन येईल, बघू शकता. फर्स्ट नंबरचं जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून याला ओपन करायचं. ओके, ओपन केल्यानंतर याला काय करायचं, तुम्हाला भरपूर सेटिंग जे अलाव करायला सांगेल ते करून घ्यायचे अलाव. आणि ओपन केलं तर काहीसं असा इंटरफेस दिसेल. इथे क्रॉसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, डाटा चालू ठेव फोनचा ठेवायचा आहे आणि इथून कनेक्टेड करायचं आहे. ओके, कनेक्टेड केल्यानंतर आता जे काही तुमचं CapCut ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं. तुम्हाला लक्षात ठेवा, आधी CapCut ॲप्लिकेशन ओपन केलं आणि नंतर व्ही पी एन तुम्ही कनेक्टेड केलं तर CapCut हे ॲप्लिकेशन चालणार नाही. त्यामुळे तुम्हाला व्ही पी एन आधी कनेक्ट करून घ्यायचं आहे आणि नंतर CapCut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर आपण CapCut open करून घेऊया. ऑलरेडी ते CapCut open आहे, पण आपल्याला ते क्लिअर करायचं आहे आणि परत कॅपकटच्या सेटिंगमध्ये यायचं आहे आणि इथे येऊन तुम्हाला परत क्लिअर कॅचवर यायचं आहे, क्लिअर स्टोरेज करायचं आहे आणि क्लिअर कॅच करायचं आहे. ओके, एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला नव्याने CapCut open करून घ्यायचं आहे. इथून बॅक फाईल करू आपण आणि CapCut open करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे CapCut open करून घ्यायचं, ज्यामुळे तुम्हाला काही इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम येणार नाही किंवा व्ही पी एनचा प्रॉब्लेम येणार नाही. इथून कंटिन्यू करायचं आहे. एक फोटो ॲड करून दाखवते की इथे कोणताही तुम्हाला इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम येणार नाही. सिम्पल इथे तुम्हाला न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे, न्यू व्हिडिओवर, आणि इथे क्लिक केल्यानंतर तुमचं फाईल मॅनेजर जी काही गॅलरी आहे ती ओपन होऊन जाईल, फोटो आणि व्हिडिओ दोन्ही पण. तर आपण न्यू व्हिडिओवर क्लिक करूया. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला सेटिंग आता इथे येईल अलाव ऑलची. तर इथे काय करायचं, अलाव ऑल करायचं, म्हणजे सर्व परमिशन जे आहे ते एक्सेप्ट करायचे आहे आणि इथे क्लिक करायचं सेकंड नंबरचे ऑप्शन. सिम्पल एक फोटो मी इथे ॲड करून घेतला. बघा आता इथे क्लिक केल्यानंतर इथे इफेक्टवर जर क्लिक केला आणि व्हिडिओ इफेक्टवर क्लिक केला तर कुठलाही मला इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन आधी व्ही पी एन डाउनलोड करायचं, व्ही पी एन ओपन करायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला CapCut ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. एवढं गोष्ट लक्षात आली असेल सर्वांची. यामध्ये जर काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलाय. व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जॉईन होण्यासाठी तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवायचं आहे. तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तिथे आपला आठवड्यातून तीन वेळेस लाईव्ह क्लास असतो आणि सोबत जे काही तुमच्या अडचणी असेल ते आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सॉल्व्ह करत असतो. जर माझ्या बोलण्याचा स्पीड जास्त वाटत असेल तर नक्कीच इथे वरती सेटिंगचं ऑप्शन आहे ते क्लिक करायचं आहे आणि स्पीडच्या ऑप्शनवर तुम्ही नॉर्मल किंवा त्यापेक्षाही कमी थोडं स्पीड करू शकता. तर बघा इथे जर आपण इफेक्ट अप्लाय केला तर कुठलाही आपल्या इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम दिसणार नाही आहे. ओके, आता अशा प्रकारे बघू शकता. आज फक्त इंट्रोडक्शन आहे तुम्हाला ॲप्लिकेशनचं. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टी, जे की आपला क्लास आहे उद्यापासून स्टार्ट होणार आहे. आज फक्त एक ओळख म्हणून आपला हा क्लास चालू केला आहे. इथे बघा जे काही हे इथं एंडिंगचं ऑप्शन आहे. ओके, इथे जो एंडिंगचा ऑप्शन आहे हे जर आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये येत असेल तर सिम्पल काय करायचं, जेव्हा आपण CapCut open करतो ना, आता इथून मी हे असंच राहू देते आणि इथून बॅक करते. बॅक केल्यानंतर इथे वरती सेटिंगचं ऑप्शन आहे. ओके, सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे बघा ॲड डिफॉल्ट एंडिंग असा ऑप्शन आहे. ॲड डिफॉल्ट एंडिंग हा जर तुम्ही ऑफ केला ना, एक मिनिट आपण ते बघा, तर बघा इथे क्लिक करू आणि इथे डिस्कार्ड करू. डिस्कार्ड केल्यानंतर इथे बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर तो प्रोजेक्ट आपण दुसरा एक फोटो ॲड करून घेऊया. न्यू न्यू जी न्यू ॲड आहे, न्यू व्हिडिओ आहे त्यावर क्लिक करायचं आणि परत एखादा प्रोजेक्ट ॲड करून घेऊया आपण. तर बघू शकता अशा प्रकारे एक बॅकग्राऊंड ॲड केले मी आणि इथून ॲड केलं. अशा प्रकारे केलं तर बघू शकता इथं ॲड एंडिंगचं ऑप्शन येते. मग अशी डायरेक्टली आपल्याला एक लेअर वेगळी सेपरेट बघायला भेटली होती. जसं आपण इथून बॅक केलं आणि जो आपला पहिला प्रोजेक्ट ओपन केला तर तुम्हाला इथे भेटेल एंडिंगची लेअर आपल्याला ऑलरेडी भेटली, कॅपकटचा लोगो. तर जे तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तर तो ऑप्शन तुम्ही ऑफ करू शकता किंवा इथून डायरेक्टली तुम्ही डिलीट पण करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, त्यानंतर इथे बघू शकता भरपूर साऱ्या गोष्टी याच्यामध्ये शिकण्यासारख्या, पण आपण बेसिक फक्त ॲप्लिकेशनचं इंट्रोडक्शन घेणार आहे, त्यामुळे आपण थोडक्यात गोष्टी बघूया. इथे आल्यानंतर स्टार्टिंगला ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी भेटतात. जिथे इथे न्यू व्हिडिओ आहे, इथून आपल्याला प्रोजेक्टची सुरुवात करायची आहे. त्यानंतर एडिट फोटो आहे, एडिट फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेच सारे ऑप्शन ओपन होताना दिसतील. जसं आपण त्यावर क्लिक करूया. जेव्हा क्लिक केल्यानंतर आपले जे काही फोल्डर ओपन असेल गॅलरीमधलं ते ओपन होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच साऱ्या गोष्टी एडिट करू शकता, पण आपण आता व्हिडिओकडे लक्ष देणार आहोत, त्यामुळे हे विषय आपण इथे थांबूया. ओके, इथून बॅक आल्यानंतर इथं ऑटो कटचं ऑप्शन आहे, त्यानंतर रिटच आहे, नंतर डेस्कटॉप एडिटर आहे, भरपूर सारे ऑप्शन आहे, पण आपल्याला सध्या याची काही गरज लागणार नाही. त्यामुळे फक्त आपल्याला न्यू व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि जे काही आपलं आहे व्हिडिओ प्रोजेक्ट तो स्टार्ट करायचा आहे. आणि सोबतच इथे तुम्हाला अकाउंटचं ऑप्शन भेटतो. जर तुम्हाला अकाउंट बनवायचं असेल कॅपकटचं तर तुम्ही इथून अकाउंट पण ॲड करू शकता, नाही ॲड केलं तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही. पण जर तुम्हाला इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला स्टार्टिंगला जे काही प्रोटॉन व्ही पी एन आहे ते डाउनलोड करायचं प्ले स्टोरवरून, ते अगदी फ्री आहे, त्यातले कुठलेही चार्जेस नाही आहे. आणि त्यानंतर CapCut ॲप्लिकेशन ओपन करा, जेणेकरून तुमचे जे काही इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आणि कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला कॅपकटमध्ये येणार नाही. ओके, ठीक आहे. तर इथे बघा आपण फर्स्ट जे काही आपण प्रोजेक्ट ओपन केला होता तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सांगतो. इथे आपल्याला एक सॉरी जो पहिला केला होता आपण हा होता, यामध्ये आपल्याला ऑलरेडी एक लोगो भेटला होता. तो डिलीट करण्यासाठी आपण सिम्पल सेटिंगवर क्लिक केला आहे आणि त्या ॲड डिफॉल्टचा एंडिंगचा ऑप्शन जो होता तो आपण ऑफ केला होता, त्यामुळे आपल्याला तो ॲड एंडिंगचा जे काही लोगो होता कॅपकटचा तो दिसणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवून द्या. आणि जे काही आपला व्हिडिओचा पार्ट राहील जो उद्याचा म्हणजे सेकंड पार्ट, आजचं आपलं फक्त इंट्रोडक्शन होतं, काय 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 कॅपकटमध्ये आपण म्हणजे गोष्टी बघणार ते पण सांगणार थोडक्यातच. तर बघा सर्वात आधी जे कॅपकटमध्ये आहे तुम्हाला न्यू व्हिडिओ कसा क्रिएट करायचा स्टार्टिंगपासून घेणार आहे आपण, म्हणजे बेसिक इन्फॉर्मेशन कॅपकटची. त्यानंतर आपण बघणार आहेत क्रोमा की बघणार आहे याच्यामध्ये, त्यानंतर की फ्रेमिंग बघणार आहे, त्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी जसं की मी ते ओपन करून दाखवते. बघा इथे इफेक्ट आहेत, इफेक्ट कोणते कोणते यूज करायला पाहिजेत आणि ट्रेंडिंगला कोणते इफेक्ट आहेत त्या गोष्टी बघणार आहे. प्लस त्यानंतर आपण ॲडजस्टमेंटमध्ये एक ऑप्शन असतो बघा इथे एच एस एल, तर हे जो ऑप्शन आहे तो आपण लाईटरूममध्ये बघायला भेटतो. जसं की आपण कलर, फेसचा कलर, बॅकग्राऊंडचा कलर कसा मॅनेज करायचा, आपण आपण फोटोमध्ये शिकलोय, आता व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडचा कलर कसा मॅच करायचा किंवा व्हिडिओमध्ये कसं कलर कॉम्बिनेशन करायचं किंवा कलर ग्रेडियंट करायचं, हे सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहे. इथे बघू शकता भरपूर सारे ऑप्शन आहे, हे पण आपण पूर्ण सविस्तर बघणार आहे. त्यानंतर इथे हायलाईटचे हे जे काही इथे ऑप्शन आहेत सगळे ॲडजस्टमेंटमध्ये, हे सर्व ऑप्शन आपण ऑलरेडी बघणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत इथं. एक्सेप्ट रेशो आहे, कोणता कोणती साईज कुठल्या कुठल्या प्लॅटफॉर्मला यूज केले जाते, जसं की नऊ बाय सोळा कोणत्या प्लॅटफॉर्मसाठी यूज केले जाते, सोळा बाय नऊ, व वन पॉईंट वन, हे सर्व गोष्टी कशासाठी आहेत किंवा काय काय या साईजचा फायदा आहे आपल्याला, ह्या सर्व गोष्टी आपण समोर बघणारच आहोत. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे इथे ऑडिओचा. ऑडिओमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ कसं करायचं हे समजत नाही, म्हणजे व्हिडिओपासून ऑडिओ कसा कन्वर्ट करायचा, तर व्हिडिओपासून ऑडिओ कसं कन्वर्ट करायचं हे बऱ्याच जणांना खूप प्रॉब्लेम होतात, ते आपण बघणार आहे. त्यानंतर रेकॉर्ड व्हॉइस ओव्हर कसा करायचा व्हिडिओला तेही बघणार आहोत. त्यानंतर आहेत इथे साऊंड इफेक्ट्स आपण कसे यूज करू शकतो यामधून, त्या सर्व गोष्टी बघणार आहे. बऱ्याच साऱ्या गोष्टी कॅपकटमध्ये शिकण्यासारख्या, खूप ॲडव्हान्स लेवलला तुम्ही एडिटिंग कॅपकटमधून करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती डेलीच डेली व्हिडिओ येत असतात आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्याला चॅनल आपल्या चॅनलमार्फत शिकायला मिळतात. आपण स्टार्टिंगला आपला क्लास लॉन्च केला होता ग्राफिक डिझाईनचा फ्रीमध्ये, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगचा क्लास लॉन्च केला आपण फ्रीमध्ये, त्याची पण प्लेलिस्ट तुम्हाला बाजूला भेटून जाईल यूट्यूब चॅनलवरती आल्यानंतर. त्यानंतर आपण आता कॅपकटची सिरीज चालू करणार आहे, यामध्ये पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स आपण CapCut शिकणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुमच्या एडिटर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण की आपला फ्रीमध्ये क्लास असल्यामुळे बऱ्याच जणांना खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटणार आहेत. तर नक्कीच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा. इन्स्टाला डेली अपडेट्स येत राहतात आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. टेलिग्रामला पण आपले जे काही मटेरियल असतं व्हिडिओचं ते येत असतं आणि सोबत व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन व्हायला विसरू नका, कारण की व्हॉट्सअपला खूप जे काही तुमचे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व ऑब्व्हियसली केले जातात आणि सोबत आपला लाईव्ह क्लाससुद्धा असतो व्हॉट्सअपला, तर नक्कीच व्हॉट्सअप ग्रुपला पण सुद्धा जॉईन करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणते की तुमची एक कमेंट मला मोटिवेशन देत असते, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओला कमेंट करायची असते. म्हणजे चांगला व्हिडिओ वाटला तरीही कमेंट करा किंवा माझं काही चुकलं असेल ते पण त्या व्हिडिओ कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच ते सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि कॅपकटची लिंक ही आपल्या टेलिग्राम चॅनल अवेलेबल आहे, तर लगेच टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि CapCut फ्रीमध्ये डाउनलोड करून घ्या आणि व्ही पी एन सुद्धा मी टेलिग्राम चॅनलला अपलोड करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण बघितल्या. आता भेटू अशाच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.